मराठी मनोरंजन विश्वात आजवर आपल्या अभिनयाने प्रत्येक कलाकारांनी आपली एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. प्रत्येक भूमिका अगदी एक चॅलेंज म्हणून स्वीकारली. काहींना त्यांच्यातलं अभिनय कौशल्य उशिरा समजलं, तर काही कलाकारांनी अगदी लहानपणापासूनच अभिनयातील करिअरला सुरुवात केली. लहान वयापासूनच कोणत्या कलाकारांनी सिनेमात काम करायला सुरुवात केली होती हे जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. या यादीतलं पहिलंच नाव म्हणजे ज्येष्ठ अभिनेते सचिन पिळगावकर. मराठीतच नाही तर हिंदी सिनेमांमध्येही सचिन यांनी आपलं अढळ स्थान निर्माण केलंय. वयाच्या 5व्या वर्षापासूनच सचिन यांनी अभिनय प्रवासाला सुरुवात केली, तर वयाच्या 61व्या वर्षी सुद्धा तितक्याच ताकदीने ते काम करतायत. 1962 साली आलेल्या हा माझा मार्ग एकला या सिनेमातून सचिन यांनी अभिनय क्षेत्रात पाऊल ठेवलं. यावेळी त्यांचं वय तब्बल 5 वर्ष होतं. फक्त अभिनेतेच नाही तर दिग्दर्शक, निर्माते आणि गायक अशीही त्यांची ओळख आहे. तर नुकताच त्यांचा नवरा माझा नवसाचा 2 हा सिनेमा आपल्या भेटीला आला. मराठी कलाविश्वातलं प्रत्येकाच्या आवडीचं नाव म्हणजे निवेदिता सराफ. आज वयाच्या 61व्या वर्षी सुद्धा त्या अभिनय क्षेत्रात तितक्याच जोमाने काम करतायत. त्यांनी कोणत्या वर्षी अभिनय करायला सुरुवात केली होती हे तुम्हाला माहिती आहे का? वयाच्या 10व्या वर्षी त्यांनी अपनापन या हिंदी सिनेमातून या क्षेत्रात पदार्पण केलं. या सिनेमातलं आदमी मुसाफिर है हे लता दिदी आणि मोहम्मद रफींनी गायलेलं गाणं हे त्यांच्यावर चित्रित झालं होतं. 10व्या वर्षी सुरू झालेला हा प्रवास आज तितक्याच सातत्याने सुरू आहे. त्यानंतर निवेदिता यांनी असंख्य मराठी सिनेमे आणि मालिकांमध्ये काम केलं. सध्या त्या स्टार प्रवाहावरील आई बाबा रिटायर होत आहेत या मालिकेत काम करतात. तर फर्स्ट क्लास दाभाडे, संगीत मान अपमान हे त्यांचे सिनेमे 2025 मध्ये प्रदर्शित होत आहेत. यातलं आणखी एक नाव म्हणजे अभिनेत्री पल्लवी जोशी. सारेगामापा लिटिल चॅम्प सारख्या अनेक रियालिटी शोजची होस्ट म्हणून तिची एक वेगळी ओळख आहे. वयाच्या 7व्या वर्षापासूनच तिने तिच्या अभिनय प्रवासाला सुरुवात केली होती. बदला, आदमी सडक का अशा हिंदी सिनेमांमधून तिने चाइल्ड आर्टिस्ट म्हणून काम सुरू केलं. शिवाय तिने फिल्मफेअर अवॉर्ड आणि काश्मीर फाईल्स या सिनेमासाठी नॅशनल अवॉर्ड सुद्धा पटकावलाय. मराठी नाटक, सिनेमे आणि मालिका या तिन्ही माध्यमांमध्ये प्रसिद्ध असलेला चेहरा म्हणजे अभिनेते ऋषिकेश जोशी. अगदी लहान वयापासूनच त्यांनी त्यांच्या अभिनय प्रवासाला सुरुवात केली होती. 1987 साली आलेल्या सूत्रधार या सिनेमात त्यांनी चाइल्ड आर्टिस्ट म्हणून काम केलं होतं. ब्लॅक अँड व्हाईट सिनेमांपासून ते आत्तापर्यंत त्यांचा प्रवास अगदी उत्तम सुरू आहे. ऋषिकेश त्यांच्या कॉमेडी टायमिंग आणि मिश्किल स्वभावाने ओळखले जातात. शिवाय देऊळ, पोस्टर बॉईज, येल्लो, बघतोस काय मुजरा कर यासारख्या अनेक सिनेमांमध्ये त्यांनी काम केलंय. कळत नकळत, राजा शिव छत्रपती यासारख्या अनेक गाजलेल्या सिनेमांमधून घराघरात पोहोचलेला चेहरा म्हणजे अभिनेत्री रुजुता देशमुख. मालिका आणि सिनेमांमध्ये झळकणारा हा प्रेक्षकांचा आवडता चेहरा. रुजुताने वयाच्या 8व्या वर्षी धुमाकूळ या सिनेमातून सिनेविश्वात पाऊल ठेवलं.
दिवंगत अभिनेते विजय चव्हाण, प्रशांत दामले, किशोरी शहाणे, अलका कुबल, उषा नाडकर्णी या कलाकारांसोबत तिने स्क्रीन शेअर केली होती. त्यानंतर अनेक मालिका आणि सिनेमांमध्ये त्या प्रकर्षाने झळकल्या. पुढचं नाव आहे ते अभिनेता आदिनाथ कोठारेचं. माझा छकुला या सिनेमातून आदिनाथने मनोरंजन विश्वात पाऊल ठेवलं. अभिनेत्री निवेदिता सराफ यांच्यासोबत त्याने स्क्रीन शेअर केली होती. त्यानंतर आदिनाथने अनेक सिनेमांमध्ये काम केलं. शिवाय 2024 साली आलेला पाणी या सिनेमातून आदिनाथने दिग्दर्शन क्षेत्रातही पाऊल ठेवलं. या सिनेमातील दिग्दर्शनासोबतच त्याच्या अभिनयाचं सुद्धा कौतुक झालं. अभिनयासोबतच उत्तम डान्सर म्हणून ओळखला जाणाऱ्या अभिनेता पुष्कर जोगने कोणत्या वर्षी मनोरंजन विश्वात पाऊल ठेवलं होतं हे तुम्हाला माहिती आहे का? पुष्करने वयाच्या चौथ्या वर्षी अभिनयात पाऊल ठेवलं, तर वयाच्या 8व्या वर्षी त्याने ऋषी कपूर आणि पूजा भट यांची मुख्य भूमिका असलेल्या हम दोनो या हिंदी सिनेमातही काम केलं. सलमान खान, गोविंदा, दादा कोंडके, सचिन पिळगावकर यांसारख्या कलाकारांसोबतही त्याने स्क्रीन शेअर केली आहे. त्यानंतर त्याच्या अभिनय प्रवासाला सुरुवात झाली. आता पुष्करची फक्त अभिनेताच नाही तर निर्माता आणि दिग्दर्शक म्हणूनही वेगळी ओळख आहे. मुळशी पॅटर्न या सिनेमातून प्रामुख्याने घराघरात पोहोचलेला अभिनेता म्हणजे ओम भुतकर. ओमने छोटे सिपाही या हिंदी सिनेमातून आपल्या अभिनय प्रवासाला सुरुवात केली होती. ओमचं वय यावेळी 14 वर्ष होतं. त्याने या सिनेमात जॉर्ज हे पात्र साकारलं होतं. त्यानंतर देऊळबंद, रावरंभा, मुळशी पॅटर्न आणि श्यामची आई असे उत्तम सिनेमे त्याच्या वाट्याला आले. तर सध्या त्याचा सुखन हा उर्दू गझलचा कार्यक्रम अगदी जोरदार सुरू आहे. या यादीतलं शेवटचं नाव आहे ते अभिनेता सक्षम कुलकर्णीचं. पक पक पकाक या सिनेमात त्याने चिकलू ही भूमिका साकारली आणि प्रेक्षकांच्या मनात घर केलं. त्याच्या या सिनेमातल्या अभिनयाचं सगळ्यांकडूनच कौतुक झालं. शिवाय त्यानंतर तो आंबट गोड, लव लग्न लोचा यासारख्या मालिकांमध्येही झळकला. हे होते काही कलाकार ज्यांनी लहानपणीच रुपेरी पडद्यावर पदार्पण केलं आणि आजही तितक्याच जोमाने त्यांचा प्रवास सुरू आहे. यापैकी तुमचा आवडता कलाकार कोणता हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.